S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुद्रांक शुल्क विभागासाठी जे काही महत्त्वाचे संभाव्य प्रश्न असतील ते या ठिकाणी डिस्कस करणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचे किती प्रश्न बरोबर येतात हे सुद्धा आपल्याला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी आपलं S M B preparation जे काही टेलिग्राम चॅनल आहे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, सोबतच तुम्हाला जे काही पुस्तकं आहेत बघा स्पर्धा परीक्षेचे तसेच नोंदणी आणि मुद्रांक विभागाची त्याचीसुद्धा लिंक आपण बघा डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली बघा, त्यावर चेक करू शकता तुम्ही कोणते पुस्तकं किती पानाचे आहेत, किती रुपयाला आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण सगळ्या पुस्तकाच्या लिंकासुद्धा टाकलेल्या आहेत, त्यावर सुद्धा तुम्ही नक्की क्लिक करा. चला, आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती नदी तापी नदीची उपनदी नाही विचारलं मित्रांनो आपल्याला नाही. तर पहा दारणा, ऑप्शन क्रमांक चार दारणा ही जी काही नदी मित्रांनो ही नाही पहा. पूर्णा, गिरणा, पांझरा ह्या मित्रांनो तापी नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. दारणा मित्रांनो ही गोदावरी नदीची या ठिकाणी उपनदी, कोणाची? गोदावरी. प्रश्न क्रमांक पुढचा आहे पहा, तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, बरोबर. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये म्हैसमाळ आहे मित्रांनो, कोणतं आहे? म्हैसमाळ हे थंड हवेचं ठिकाण आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणतं अभयारण्य धुळे जिल्ह्यामध्ये आहे? खालीलपैकी कोणतं अभयारण्य धुळे जिल्ह्यात आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक दोन पहा अनेर धरण. मित्रांनो हे जे काही अभयारण्य हे धुळे जिल्ह्यामध्ये. चांदोली कुठे आहे तर मित्रांनो सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला चांदोली पाहायला मिळतं. नांदूर मध्यमेश्वर मित्रांनो नाशिकमध्ये आहे. आणि यावल अभयारण्य कुठं आहे तर जळगाव या ठिकाणी यावल अभयारण्य. पुढचा प्रश्न मित्रांनो, एकोणीसशे छत्तीस साली राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाले होतं? तर एकोणीसशे छत्तीस साली राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन मित्रांनो हे कोणत्या ठिकाणी झालं होतं? ऑप्शन क्रमांक तीन फैजपूर या ठिकाणी मित्रांनो हे झालं होतं. कोणत्या ठिकाणी? एकोणीसशे छत्तीसमध्ये फैजपूर या ठिकाणी झालं होतं एकोणीसशे छत्तीसचं. याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. आणि अठराशे एक्क्याण्णवमध्ये नागपूरमध्ये झालं होतं, याचे सुद्धा अध्यक्ष होते पहा पंडित नेहरू. हे पण पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. भारतीय दंडसंहिता अठराशे साठमध्ये एकूण किती कलमे समाविष्ट केलेली आहेत? काय प्रश्न आहे? भारतीय दंडसंहिता अठराशे साठमध्ये एकूण किती कलमं समाविष्ट केलेली आहेत? तर पाचशे अकरा कलम आहेत मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे पाचशे अकरा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय दंडसंहिता अठराशे साठच्या कायद्याला बदलण्यासाठी अकरा डिसेंबर दोन हजार तेवीसला या ठिकाणी विधेयक पारित केलं होतं. त्याला भारतीय न्यायसंहिता असं नाव देण्यात आलेलं आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, ए टी एमचं पूर्ण रूप काय आहे? ए टी एमचं पूर्ण रूप आहे मित्रांनो ऑटोमॅटेड टेलर मशीन. लक्षात ठेवा, टेलर म्हणजे काय कपडे शिवायचे नाही, याचं लॉंग फॉर्म आहे पहा, ऑटोमॅटेड टेलर मशीन. मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता एवढे सगळे क्लास घेणे शक्य नाही या ठिकाणी यूट्यूबवरती, त्यासाठी आपण क्विक रिव्हिजनसाठी या ठिकाणी नोट्स बनवलेले आहेत मित्रांनो. आपली क्विक रिव्हिजन व्हावी याचा या नोट्सचा उद्देश आहे पहा. आता फक्त आपल्याकडे दहा ते पंधरा दिवस या ठिकाणी उर उरलेले आहेत पहा. एक जुलैपासून आपल्याला पेपरला सामोरं जायचं आहे पहा. कॉम्पिटिशन भयानक असणार आहे, यासाठी क्विक रिव्हिजन खूप महत्त्वाचे असते पहा. जे सक्सेसफुल झालेले ते काय म्हणतात, आमची शेवटच्या दिवसामध्ये हे केलं ते केलं, म्हणजे रिव्हिजन केली असं म्हणतात पहा. रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे. यासाठी बघा फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपण नोट्स अवेलेबल केले आहेत पहा. एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये पहा. तुम्हाला काय करायचं, एकशे एकोणपन्नास रुपये जो काही आपला नंबर दिसतोय फोनपे गुगल पे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत आणि लगेच तुम्हाला या नोट्स त्या ठिकाणी मिळून जातील मित्रांनो. याचा स्क्रीनशॉट याच नंबरला सेंड करायचा आहे मित्रांनो. आता वेळ वायाला घालायची या ठिकाणी वेळच नाही आपल्याकडं, कारण की कॉम्पिटिशन भरपूर आहे, जागा खूप छान आहे, नोकरी खूप छान आहे, गट डचं या ठिकाणी पद असणारे शिपाईसाठी. आणि मित्रांनो आपला अभ्याससुद्धा चांगला असणार आहे, कारण की इथं I B P S pattern आहे मित्रांनो. यानुसार आपल्याला नोट्स या ठिकाणी आपण बनवले आहेत मित्रांनो. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो या ठिकाणी. त्यामुळे लगेच आपल्याला फोनपेमध्ये जायचं आणि एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत मित्रांनो. आपल्याला काय करायचं, राहिलेले जे काही पंधरा दिवस आहेत किंवा दहा दिवस आहेत यामध्ये रात्रीचा दिवस एक करायचा आहे मित्रांनो. लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला सक्सेस व्हायचं आहे. रात्रीचा दिवस एक करून मित्रांनो आपल्याला नोट्स वाचायचे आहेत. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता जेवढे काय टॉपिक आहेत मित्रांनो हे सगळे टॉपिक यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो रोज एक जरी नोट्स वाचली तरी पण आपल्या या ठिकाणी पंधरा दिवसामध्ये अभ्यास आपला कव्हर होऊन जाईल आणि आपल्याला भरपूर या ठिकाणी फायदा होईल मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर घ्या, अभ्यास करणं महत्त्वाचं नाही, अभ्यास योग्य डायरेक्शननी करणं खूप महत्त्वाचं आहे पहा. बरोबर, आपल्याला मी नेहमी सांगत असतो तुम्ही नोट्स आधीच घ्या. आता पेपर पण जवळ आले तर अजूनसुद्धा वेळ गेलेला नाही, लगेच फोनपेमध्ये जा, एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करा आणि लगेच घ्या मित्रांनो. कारण की बघा मला या ठिकाणी बघा पुन्हा पुन्हा सांगायला लावू नका मित्रांनो, तुम्ही आता पुन्हा पेपर चालू झाले मग घेताल, काय उपयोग होणार नाही. राहिलेला दहा दिवसामध्ये चांगली रिव्हिजन होईल आपली, रिव्हिजनला खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर फोनपेमध्ये जा आणि एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करा आणि लगेच नोट्सला आपल्याला वाचायला सुरुवात करायची पहा. चला पुढचा प्रश्न पाहूयात आपण. विधानसभा सदस्याकरता वयाची किमान पात्रता किती असते? विधानसभा सदस्याकरता वयाची पात्रता किती असते मित्रांनो? ऑप्शन क्रमांक एक पंचवीस वर्ष या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे पहा. बरोबर, पंचवीस वर्ष. तीस वर्ष पूर्ण मित्रांनो कशासाठी लागतात तर विधान सॉरी राज्यसभा विधान परिषद सदस्यासाठी या ठिकाणी तीस वर्ष पूर्ण लागतात. अठरा वर्ष पूर्ण या ठिकाणी झालं आपलं तर आपल्याला मतदानाचा अधिकार भेटतो. पस्तीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर राज्यसभेचे सभापती तसंच राष्ट्रपतीसुद्धा या ठिकाणी होता येतं.
महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी किती टक्के आरक्षण ठेवण्यात आलं आहे? महिलांसाठी किती टक्के आरक्षण ठेवण्यात आलं आहे? तर मित्रांनो पन्नास टक्के आरक्षण या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे पहा, बरोबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ॲस्ट्रॉनॉमी ही संज्ञा खालीलपैकी कशाच्या अभ्यासाशी संबंधित आहे? तर ॲस्ट्रॉनॉमी मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन ग्रह ताऱ्याशी संबंधित आहे पहा. कशाची? ग्रह तारे. त्याचबरोबर हवामानाच्या अभ्यासाला काय म्हणतात? तर मिट्रिओलॉजी असं म्हणतात. कीटकांच्या अभ्यासाला म्हणतात मित्रांनो अँटमॉलॉजी. हाडांच्या अभ्यासाला काय म्हणतात? ॲस्टिऑलॉजी असं म्हटलं जातं. हे सगळं महत्त्वाचं आहे. ॲनिमिया या आजाराचं रक्तामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा तुटवडा होतो? तर रक्तामध्ये कोणत्या घटकाचा तुटवडा होतो मित्रांनो? तर व्हिटॅमिन बीचा कमतरता होते, लोहाची कमतरता होते, फॉलिक ॲसिडची सुद्धा होते. म्हणजे यापैकी सर्व या ठिकाणी आपलं उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक अडतीस आहे बघा, खालीलपैकी कोणतं जीवनसत्व हे पाण्यामध्ये विरघळणारं जीवनसत्व आहे? पाण्यामध्ये विरघळणारं जीवनसत्व कोणतं आहे? तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक चार ब जीवनसत्व. पाण्यात विरघळणारे जीवनसत्व कोणतं आहे बघा, ब आणि क. मेदामध्ये विरघळणारी जीवनसत्व कोणते आहेत पहा, अ ड ई आणि क. बघा अ ड ई आणि क, यालाच किडा शब्द एक आहे पहा, किडा शब्द लक्षात ठेवायचा पहा, के ई डी ए, बरोबर. हे सुद्धा याचं बरोबर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पेनिसिलिन या औषधाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला होता? पेनिसिलिनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला होता? याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक अलेक्झांडर फ्लेमिंगने पेनिसिलिनचा शोध लावला होता. बॅरोमीटर हे उपकरण काय मोजण्यासाठी वापरलं जातं? मित्रांनो बॅरोमीटर हे जे काय उपकरण आहे हे या ठिकाणी जर पाहिलं ऑप्शन क्रमांक तीन वातावरणाचा दाब. समुद्र सपाटीपासून उंची मोजण्यासाठी अल्टीमीटर वापरलं जातं, बरोबर. आणि शरीराचं तापमान मोजण्यासाठी थर्मामीटर वापरलं जातं. खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्र राज्याला लागून नाही? मित्रांनो आंध्र प्रदेशची सीमा या ठिकाणी लागून नाही पहा. महाराष्ट्राला मध्य प्रदेश बघा, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, तेलंगणा, कर्नाटक, गोवा असे एकूण सहा राज्याची सीमा लागलेल्या आहेत पहा. आंध्र प्रदेश राज्याचं विभाजन झाल्यामुळे आता महाराष्ट्राची सीमा आंध्र प्रदेशला टच होत नाही. खालीलपैकी कोणतं शहर हिमाचल प्रदेशची दुसरी राजधानी म्हणजे हिवाळी राजधानी म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? तर मित्रांनो धर्मशाळा याचं योग्य उत्तर आहे पहा. धर्मशाळा ही हिमाचल प्रदेशची दुसरी राजधानी म्हणजे हिवाळी राजधानी म्हणून घोषित करण्यात आली आहे. आणि मुख्य राजधानी कोणती पहा, शिमला आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. चुकीची जोडी ओळखायची आहे मित्रांनो. या ठिकाणी जर पाहिलं चुकीची जोडी कोणती आहे तर ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमी या ठिकाणी चुकीची बघा, बरोबर. या ठिकाणी चैत्यभूमी पाहिल. समाधीस्थळ या ठिकाणी पहा, महात्मा गांधी यांचं समाधी कुठे बघा, राजघाट या ठिकाणी आहे. इंदिरा गांधीची शक्तीस्थळ बरोबर आहे. लाल बहादूर शास्त्री विजयघाट बरोबर आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चैत्यभूमी याचा योग्य आन्सर आहे पहा.
आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी तालुक्यांची संख्या असणारा जिल्हा कोणता आहे? तर धुळे मित्रांनो याचं योग्य आन्सर होईल. पहा, एक टेराबाईट बरोबर किती? एक टेराबाईट बरोबर किती? तर ऑप्शन क्रमांक दोन दहा चोवीस गिगाबाईट याचं योग्य उत्तर येईल. पहा, दहा चोवीस गिगाबाईट. पुढचा प्रश्न काय आहे? अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर या काव्यपंक्ती कोणत्या कवीच्या आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याचं उत्तर आहे पहा बहिणाबाई चौधरी याचं उत्तर आहे पहा बहिणाबाई चौधरी. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणती संस्था भारतातील बँकिंग क्षेत्राचं नियमन करते? तर कोणती संस्था आहे मित्रांनो? आर बी आय याचं योग्य उत्तर मित्रांनो, लक्षात ठेवा. नाबार्ड काय करते मित्रांनो? तर राष्ट्रीय व कृषी व ग्रामीण विकास बँके, एस बी आय मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया आणि भारतामधील सर्वात जुनी बँक आहे एच डी एफ सी भारतातील खाजगी क्षेत्रामधली सर्वात मोठी बँक आहे. मराठी व्याकरण पाहूयात. खालीलपैकी कोणता वर्ण हा औष्ट्य वर्ण नाही? औष्ट्य वर्ण कोणता नाही या ठिकाणी विचारलेला आहे. तर दिसतानाच दिसतंय मित्रांनो, न हा या ठिकाणी औष्ट्य वर्ण नाही. पहा मित्रांनो, न हे काय बघा दंत्य वर्णामधलं. महोत्सव या शब्दामधली संधीचा विग्रह आपल्याला करायचा आहे. महोत्सव मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं ऑप्शन क्रमांक तीन महा अधिक उत्सव याचं योग्य उत्तर आहे पहा, बरोबर. पुढचा प्रश्न आहे पहा, हंस या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप कोणतं आहे? हंस, तर हंस काय होईल मित्रांनो? हंसी होईल. हंस स्त्रीलिंगी रूप हंसी. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणत्या शब्दाचं रूप दोन्ही वाचनामध्ये सारखेच असतात? माता, माता बघा. नेक्स्ट पहा, आपण हे सर्वनाम कोणत्या प्रकारचं आहे? आपण मित्रांनो हे आत्मवाचक सर्वनाम आहे. कोणतं आहे? आत्मवाचक. प्रश्नार्थक कोणते आहेत बघा, कोण काय. दर्शक कोणते आहेत मित्रांनो सर्वनाम? हा, ही, हे, तो, ती, ते हे दर्शक आहेत. संबंधी कोणते आहेत बघा, जो, जी, जे हे संबंधी आहेत. मी रस्त्यात पडलो या वाक्यामध्ये क्रियापद कोणत्या प्रकारचं आहे? या ठिकाणी मित्रांनो हे अकर्मक क्रियापद आहे, लक्षात ठेवा. या वाक्यामध्ये कर्म नाही म्हणून अकर्मक क्रियापद पहा, रस्ता हे काय स्थळ आहे. मी रोज अभ्यास करीत असे, मी रोज अभ्यास करीत असते वाक्यातील काळ ओळखायचा आहे. त्याचं उत्तर मित्रांनो रीती भूतकाळ. काय पहा, रीती भूतकाळ. पुढचा प्रश्न मित्रांनो, बदली या शब्दयोगी अव्ययाचा उपप्रकार ओळखायचा आहे. बदली, तर हे काय मित्रांनो विनिमय वाचक याचं योग्य उत्तर आहे. काय पहा, विनिमय वाचक. बद्दल ऐवजी जागी मोबदला ही विनिमय वाचक आहेत. विरोधवाचक कोणते आहेत? विरुद्ध, विन, उलटे आणि उलट हे विरोधवाचक आहेत. हेतुवाचक कोणते आहेत मित्रांनो लक्षात ठेवा. हेतुवाचक तर पहा करितासाठी करणे अर्थी प्रत्यर्थ हे हेतुवाचक आहेत. तुलनावाचक आपल्याला माहिती आहे बघा पेक्षा, पेक्षा, त्याच्यानंतर तट, तम हे काय आहेत पहा, परीस हे सुद्धा तुलनावाचक आहेत. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांनी नेहमी हसतमुख असावे वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं विद्यार्थ्यांनी सतत हसतमुख असावे भावे प्रयोग आहे मित्रांनो. कोणता आहे बघा, कर्त्याला, कर्माला, क्रियापदाला प्रत्यय जर आला तर डायरेक्ट भावे प्रयोग असतो पहा.
खालीलपैकी कोणतं द्विगु समासाचं उदाहरण आहे? तर बघा पंचवटी, नवरात्र, चातुर्मास म्हणजे यापैकी सर्व हे द्विगु समासाचे उदाहरण आहेत पहा. समजलं? हे सगळे काय आहेत पहा, द्विगु समासाचे उदाहरण आहेत. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, बटाटा हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? कोणता? बटाटा. तर मित्रांनो बटाटा हा शब्द पोर्तुगीज भाषेमधून आलेला आहे. बटाटा, तंबाखू, फणस, हापूस, लोणचं, तुरुंग, पेरू, साबुदाणा, पायरी हे सर्व पोर्तुगीज भाषेमधले आहेत पहा. पुढचा प्रश्न पहा, प्रत्येकाने कायदा पाळावा या वाक्याचा प्रकार कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, वाविवे प्रत्यय आला तर वाक्यामध्ये इच्छा दर्शवली असेल ते सुद्धा विद्यार्थी वाक्य असतं. झाले बहु, होतील बहु, आहेत बहु या समहा यामधला आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. मित्रांनो हा कोणता आहे पहा, अनन्वय अलंकार आहे. कोणता? अनन्वय अलंकार. ज्यावेळी बघा उपमेयाची तुलना दुसऱ्या कशाशीही होऊ शकत नाही आणि उपमेयाबरोबरच केली जाते, मग त्यावेळेस काय होतं पहा, अनन्वय अलंकार तयार होतो. समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर धरा, लक्षात ठेवा धरा. पृथ्वीला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? तर पहा धरती, त्याच्यानंतर धरणी, धरा, वसुंधरा, धरित्री, भू, भूमी, मही, रसा हे काय आहेत पहा समानार्थी शब्द आहेत. स्वयंभू या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. मित्रांनो स्वयंभूचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? प्रतिष्ठापित. स्वयंभू म्हणजे निर्माण झालेला. सर्वत्र सारखी परिस्थिती असणे यासाठी खाली दिलेल्या म्हणीमधून योग्य म्हण निवडायची आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो पळसाला पाणी तीनच, हे याचं योग्य उत्तर आहे पहा, पळसाला पाणी तीनच. अव्हेर करणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. तर अव्हेर करणे म्हणजे दूर लोटणे, लक्षात ठेवा दूर. वारकऱ्यांच्या समूहाला काय संबोधलं जातं? मित्रांनो वारकऱ्यांच्या समूहाला दिंडी म्हटलं जातं. बघा दिंडी, विमानांचा ताफा असतो, मंडळ माणसाचं असतं पहा. नेक्स्ट आहे पहा. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. विष्णू वामन शिरवाडकर या साहित्यिकाचं टोपण नाव काय आहे? उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. अभिनय तो कवी नाही. आता आपल्या सगळ्यांनी बघा या ठिकाणी फॉर्म तर भरलेले आहेत बघा, नुसता फॉर्म भरून तर का उपयोग होणार नाही आपल्याला. बघा पेपरला आपण असेच हजार रुपये फी भरलेली, जायला वेगळं बघा, ती जाऊन काही आलं तर पाहिजे ना आपल्याला. आपल्याकडे जे काही दहा पंधरा दिवस राहिलेत मित्रांनो, त्या दहा पंधरा दिवसामध्ये आपल्याला रात्रीचा दिवस एक करायचा बघा आणि दिवसाची रात्र करायची आपल्याला. बघा या ठिकाणी ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न या नंबरला लगेच फोनपे करायचे पहा, लगेच फोनपेमध्ये जा, कुठलाही विचार करू नका मित्रांनो. दीडशे रुपये आपले कुठं पण खर्च होऊन जातात. आणि मित्रांनो आपल्याला या ठिकाणी भरपूर प्रश्न मिळणार आहेत बघा I B P S पॅटर्ननुसार मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जे काय तांत्रिक घटक असेल हे सगळं आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. आणि लवकरात लवकर मित्रांनो आपल्याला फोनपेमध्ये जायचं आहे आणि पेमेंट करायचं आहे बघा एकशे एकोणपन्नास रुपये. मी तुम्हाला एका सेकंदामध्ये लगेच या ठिकाणी पी डी एफ पाठवून देईल पहा. अभिनय तो कभी नाही बघा, तुम्हाला मी आधीपासून सांगत होतो पी डी एफ घ्यायची तर आधी घ्या. बऱ्याच जणांनी बघा आधीच घेतली, त्यांचा अभ्यास भरपूर कव्हर झाला. आपली अजूनसुद्धा अजून वेळ गेलेली नाही आपली, आपल्या हातामध्ये थोडेफार दिवस आहेत पहा. आता पंधरा वीस दिवस, पंधराच दिवस धरायचे, या दिवसामध्ये किंवा दहा दिवसामध्ये सगळं आपलं कव्हर होणार आहे. रोज आपण थोडे प्रश्न वाच, आपल्याला काय करायचं, रोज थोडे थोडे जरी प्रश्न वाचले, थोडे थोडे म्हणजे आपण त्या ठिकाणी दिवस रात्र एक करणार आहे. मराठीला एकदा रिव्हिजन झाली किंवा सगळे एक स्पेसिफिक विषय झाले तर आपले बघा खिशातले मार्क खिशात जाणार आहेत. लवकरात लवकर फोन मग पेमध्ये जा आणि एकशे एकोणपन्नास रुपये पाठवा. मी तुम्हाला दोन सेकंदामध्ये सगळ्या नोट्स पाठवून देईल. पहा, अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, ऑफर मर्यादित काळासाठी असणार आहे आणि अभ्याससुद्धा होणं खूप गरजेचं आहे बघा योग्य डायरेक्शननी. या नंबरला फोनपे करा, दिसतोय बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला बघा एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत. मी तुम्हाला दोन सेकंदामध्ये लगेच पी डी एफ पाठवून देईल. पहा.